टाळ्यांचा जोरदार. लाईट लाईट चालू ठेवा अशी. हा, सगळे मोबाईल वरती. टाळ्यांचा जोरदार आवाज करून. श्रद्धाजी, सगळ्यांच्या वतीनं जनसेवा फाउंडेशन. आणि दादा, तुम्ही मगाशी म्हणला त्या भगिनीचा आवाज जो काय
चला, परत आपण जसं रिहर्सल केलं तसं एक, दोन, तीन.
हा प्रेमाचा आवाज आहे श्रद्धाजी, हा तुमचा एकदम प्रेमाचा आणि गोड आवाज आहे त्यांचा हा प्रेमाचा. तर तुमच्या या प्रेमाचं त्या स्वागत करतायत आणि मला वाटतं की पुढचा कार्यक्रम आपण दादा लगेच सुरू करूया. मनापासून धन्यवाद.
नारी सन्मान पुरस्कारकडे वळूया. सर्वात प्रथम श्रद्धा कपूरजींचं मी शिर्डी येथे हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद ताई, आपण आलात. आता आपण पुरस्कार घेऊ आणि मग
एकदा हात वर करा, तुमच्याकडे पण जोरदार टाळ्या श्रद्धाजींसाठी. धन्यवाद.
आता मी विनंती करतो आपल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार. तर मी विनंती करेन धनश्री, त्यांनी श्रद्धा कपूरचा पहिला सत्कार. आणि त्या माध्यमातून महिला सक्षम करण्याचा एक प्रयत्न माननीय परदेशीताई करतात. जोरदार टाळ्या आपल्या
हर कोशिश में हो बार बार कर दरियाओं को आर पार आशा है।
या ताईंनी केले तर जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. हे राहिल्या तर मग काही उपयोग नाही या कार्यक्रमात. पुढचे महिला आहेत आमच्या सौ मनीषा अप्पासाहेब वरपे ताई करत आहेत, त्यांना आज हा पुरस्कार प्रदान केला जातो. हा पुरस्कार त्यांना जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आपण प्रदान करत आहोत.
सगळ्यांनी आपले मोबाईल काढा, सगळ्यांनी आपले मोबाईल काढा, त्याच्या पाठीमागचे टॉर्च चालू करा. पटकन पटकन पटकन. बस, अजून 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 इकडच्या बाजूला राहिली आहे. म्युझिक बटन करा. धन्यवाद. या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक महिलेने एक माईक अजून घ्या.
दादांवरती आणि वहिनीवरती असलेले सर्वात मोठं प्रेम आणि ही त्यांची पोच पावती आहे. तर या पोच पावतीचा आवाज पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचा ऐकूया आणि त्याच्यानंतरच पुढे जाऊया. तर हा आल्यानंतर त्यांना पाणी, त्यांना नाश्तापर्यंत पोहोचण्यापर्यंत जाण्याची व्यवस्था, इतकी सगळी छान व्यवस्था आहे. त्यामध्ये तुम्ही इथे आलेले आहात. तर मला वाटतं सगळ्यांना हे माहिती आहे की श्रद्धाजी मराठीत उत्तम बोलतात, त्यामुळे आपल्याला आता मला तर पेशन्स राहिलं नाही काही ते बोलण्याचं. त्यामुळे मला असं वाटतं की एक पहिला सूर तुमचा मराठीचा त्यांच्या कानावरती पडला तर मला फार बरं वाटेल.
तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. माहितीच असेल की मी कॉकटेल आहे, म्हणजे अर्धी पंजाबी अर्धी मराठी आहे. तर मी प्रयत्न करते बोलायला, तर काही चुकी झाली तर माफ करा प्लीज. आणि इथं येऊन खरंच खूप बरं वाटलं. विखे पाटील फॅमिली जे आहे, thank you मला इथं इन्व्हाइट केलं. जे काम करतात फॅमिली, विखे पाटील फॅमिली जे काम करतात शिर्डीमध्ये, ते एकदम खूप इन्स्पायर. बाकी मजा करतायत की नाही? सुपर.
ते मजा करतायत, पण काय योगायोग बघा, एकाच स्टेजवरती ज्यांच्या नावामध्ये स जी सुरुवात असते ना, ती लोक इतकी छान टाळ्या झाल्या पाहिजे योगायोगासाठी.
आणि इथं हे पण आज जे आम्ही केलं, फेलिसिटेशन जे केलं, स्त्री पॉवर, स्त्री शक्ती पण आहे.
वा, त्याच्यात पण स आहेच आहे. आणि आज तुम्ही दर्शन घेतलं साईच्या इथे.
हो.
साईच्या इथे आल्यानंतर प्रत्येक जण मला असं वाटतं काही ना काही त्यांच्या दरबारात मागत असतो. तर असं विचारू नये की तुम्ही काय मागितलं म्हणून, पण एखादी तुमची म्युझिक, आमचे बिजू दादा, आमचे अक्कलबाई आणि झेंडे दादा हे ते म्युझिक वाजवतील. ते म्युझिक वाजव वाजव. That's it.
यांना घ्या. म्युझिक ओळखलं? म्युझिक ओळखलं? यस ताई, तुम्ही या. तुम्ही तिघी जणी या. ताई, तुम्ही या, इथे उभे राहा. तीन जणी तुम्ही या. तुम्ही नाही, तुम्ही नाही, तुम्ही या. ताई, तुम्ही या. पाच जणी. एक, दोन, तुम्ही नाही. चला इकडे, चला स्टेजवर, डायरेक्ट स्टेजवर. तीन, चार, पाच. ओके, तुम्ही चला इकडे करा. तुम्ही तिघी जणी या. Very good. तुम्ही.